नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सालाबादाप्रमाणे श्री गणेशाची प्रतिष्ठापना जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी ठेवलेले जे खाद्यपदार्थ आहेत ते आपण प्रसाद म्हणून लोकांना वाटणार आहोत. जे लोक दर्शनासाठी येतात अशा लोकांना यातले काही खाद्यपदार्थ जे आहेत, फळं वगैरे दिली जातात आणि काही फळं जी आहेत ती आपण गरीब लोकांमध्ये नंतर वाटून देतो. अशा पद्धतीनं दरवर्षी आपलं नियोजन असतं. या ठिकाणी तुम्हाला काही मिठाई दिसतील आणि या मिठाया यांचं प्रमाण आणखी जसा वेळ जाईल तसं जास्त वाढत जातं, कारण अनेक लोक जे आहेत ते येताना देखील मिठाई घेऊन येतात. कोणत्याही पूजेतला महत्त्वाचा भाग म्हणजे या ठिकाणी सुशोभित करण्यासाठी काढण्यात येणारी रांगोळी. त्यामुळे फार अशी मोठी नाही, परंतु मला जमेल त्या प्रकारे मी या ठिकाणी रांगोळी जी आहे ती काढून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किरणने रंग चाळलेले आहेत आणि त्याच्यावरती मी मला जशी येते तशी व्हाईट कलरने रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. पूर्ण घरासमोर असलेल्या पॅसेजमध्ये आम्ही दोघींनी या ठिकाणी रांगोळी काढून घेतलेली आहे. आज दोन्ही वेळेला बाप्पाचा प्रसाद म्हणून उकडीचे मोदक असणार आहे. त्याबरोबर इतर खाद्यपदार्थ महाप्रसाद म्हणून ठेवण्यात आलेले आहेत, परंतु गणपती बाप्पाला उकडीचे मोदक आवडत असल्यामुळे आपण सकाळच्या नैवेद्यामध्ये 101 उकडीचे मोदक ठेवणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी मोदक जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान पद्धतीनं मोदक जे करण्याचा प्रयत्न आहे तो मी करत असते. मोदक मी वर्षातून केवळ गणेशोत्सवामध्येच करते, त्याच्यामुळे दरवर्षी जी काही प्रॅक्टिस असेल किंवा जो काही सराव आपण म्हणू शकतो तो माझा गणेशोत्सवातच होत असतो. या ठिकाणी पहिल्या दिवशी आपण पहिल्या नैवेद्याला 101 मोदक ठेवणार आहोत. सकाळी प्राणप्रतिष्ठापनेला 11 मोदक ठेवले होते आणि सायंकाळी आपण वेगळे आणखी संख्येने मोदक बनवणार आहोत. या ठिकाणी मी मोदक जे आहेत ते अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या लोकांना किंवा त्यांच्या कुटुंबाला प्रसाद म्हणून आपण ड्रायफ्रूटचे पॅकेट देत असतो. तर या ठिकाणी हे ड्रायफ्रूटचे पॅकेट जे आहेत ते तयार केलेले आहेत आणि इतर जे खाद्यपदार्थ मिठाया वगैरे आहेत ते भरून देण्यासाठी या ठिकाणी बॉक्स जे दिसत आहेत ते घरी पार्सल देण्यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. दरवर्षी आपण छोट्या छोट्या बॉक्समध्ये गणेशाच्या पुढे ठेवलेल्या ज्या मिठाया असतात किंवा इतर जे खाद्यपदार्थ आहेत ते बॉक्समध्ये भरून देत असतो. अशा पद्धतीने सालाबादाप्रमाणे गणेशोत्सवाचं हे आमचं 6वं वर्ष आहे. माघी गणेशोत्सवानिमित्त 1.5 दिवस गणरायाचं आगमन जे आहे ते घरी उत्साहात होत असतं आणि मी साताऱ्यात शिफ्ट झाल्यापासून दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त मुंबईला येतच असते. धन्यवाद.